नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग दहा.
तर मागच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप प्रेम दिलं, त्यामुळे मी सगळ्यांचे खूप आभारी आहे. तर या व्हिडिओलाही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळी नेहमीप्रमाणे देवांशला जाग आली. त्याने शेजारी पाहिलं तर गीतिका शांतपणे झोपली होती. झोपेतही ती खूप शांत आणि सुंदर दिसत होती. ती झोपेत देवांशच्या अंगावर हात टाकून झोपली होती. गीत, मला प्रत्येक सकाळ तुला पाहत करायची आहे. झोपेत किती निरागस वाटतेस तू. तशी आहेसच, पण थोडी वेडी आहे माझी गीत. जशी पण आहेस फक्त माझी आहेस. तिच्या चेहऱ्यावर आलेली बट देवने अलगद बाजूला केली. त्याने हळूच त्याच्या अंगावर असलेला तिचा हात बाजूला केला. मॅडम उठल्या तर भूकंप व्हायचा ना. तो आवरून वॉकला निघून गेला. सव्वा सहाच्या आसपास देवांशने गीतिकाला कॉल केला. गीतिकाने झोपेत कॉल रिसीव्ह केला. ए कोण बोलतंय रे? सकाळ सकाळ फोन करून त्रास देताय नुसते. आता तर एक्झाम पण संपले, जरा सुखाने झोपू तरी द्या. गीतिका झोपेत म्हणाली. गुड मॉर्निंग गीत, देवांश म्हणाला. अजून नाईट आहे, गुड नाईट. गीतिकाने कॉल कट केला आणि झोपून गेली. देवांशने तिला परत कॉल केला. परत कॉल आल्याने गीतिका जाम वैतागली. काय कटकट आहे यार, काय सारखं सारखं कॉल करता? मी रिंग मास्टरांना नाव सांगेन ना, गीतिका म्हणाली. मी रिंग मास्टरच बोलतोय, देवांश हसत म्हणाला. काय? गीतिका खडबडून जागी झाली आणि बेडवर उठून बसली. उठलीस का गीत? देवांश म्हणाला. हो हो उठले. तुम्ही कुठे आहे? I mean सकाळ सकाळ कुणीकडे गेलात? गीतिका म्हणाली. वॉकला आलोय, मी रोजच जातो. तू उठली आहे ना? प्लीज आता झोपू नको, देवांश म्हणाला. मला झोप आली हो, मी खूप थकले, गीतिका म्हणाली. दुपारी आराम कर गीत. बरं तू एक काम कर, बाहेर गॅलरीत ये, देवांश म्हणाला. आत्ता गॅलरीत कशाला? गीतू वैतागत म्हणाली. तू जा तर म्हणजे कळेल. गॅलरीत जा, आपल्या हँगिंग चेअरवर बस आणि डोळे मिटून घे आणि आजूबाजूला येत असणारे आवाज ऐक. तुला खूप छान वाटेल. पण मोबाईल हातातच ठेव, ओके? देवांश म्हणाला. ओके ओके समजलं. गीतिका आळस देत बेडवरून खाली उतरली आणि बाहेर गॅलरीत आली. बाहेरील वातावरण पाहून तिला प्रसन्न वाटलं. ती हँगिंग चेअरवर बसली. तिने डोळे मिटून घेतले आणि आणि झोपी गेला ना मॅडम. पाच मिनिटात देवांशने परत एकदा कॉल केला. तिने कॉल रिसीव्ह केला. बोला, गीतिका म्हणाली. गीत, ऐकलं का तू? भारी वाटतं ना? देवांश एक्साइट होत म्हणाला. हो, हँगिंग चेअरमध्ये मला भारी झोप लागली, गीतिका आळस देत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून देवांशने डोक्यावर हात मारून घेतला. बरं तू उठणार नाहीयस का आता? देवांश म्हणाला. सारखं सारखं काय उठ उठ करताय? गीतिका वैतागत म्हणाली. ठीक आहे, नको उठूस. मी घरी आलो की तुला चेअरमधून उचलणार आणि बाथ घेण्यासाठी माझ्यासोबत घेऊन जाणार. देवांशने त्याचं शेवटचं अस्त्र काढलं. काय? काय म्हणालात तुम्ही? मी नाही येणार तुमच्यासोबत. मी तुम्ही यायच्या आत अंघोळ करते की नाही बघा. गीतूने रागात मोबाईल कट केला आणि पळतच आवरायला निघून गेली. तिच्या बोलण्यावर देवांश हसू लागला. वेडी आहेस तू. मला आत्ता कळायला लागलंय तुझ्याकडून कुठली गोष्ट कशी करून घ्यायची ते.
देवांश स्वतःशीच म्हणाला. आवरून झालं तसं गीतिका खाली निघून आली. ती आली तेव्हा बाबा बाहेर झोपाळ्यावर बसून पेपर वाचत होते तर आई किचनमध्ये काम करत होत्या. गीतिका दबकत किचनमध्ये आली. आई गाणी ऐकत ऐकत सकाळची कामं आवरत होत्या. गुड मॉर्निंग आई, गीतिका म्हणाली. Good morning. झोप लागली ना तुला? नवीन जागा आहे ना म्हणून विचारलं, आशा म्हणाल्या. हो लागली झोप. आई काही करायचंय का? सांगा ना, मी मदत करते, गीतिका म्हणाली. आज तुझा किचनमधला पहिला दिवस आहे ना, तू रव्याचा शिरा कर आणि देवाला नैवेद्य ठेव, आशा म्हणाल्या. अच्छा. अरे बापरे, मला कुठे गोडाचा शिरा करता येतो? आता काय करू मी? आईंना विचारू का? गीतिका स्वतःशीच विचार करू लागली. गीतिका, काय झालं? कसला विचार करतेस? आशा म्हणाल्या. आई ते मला. गीतिका गोंधळून गेली. तुला येत नाही का? आशा म्हणाल्या. अं हो, मला नाही येत. प्लीज तुम्ही सांगाल का? मी तसं तसं करेन, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, सांगते मी. आशा गीतिकाला शिरा कसा करायचा ते सांगू लागल्या. त्यांच्या सांगण्यानुसार ती करू लागली. देवांश वॉकवरून आला. त्याने आत डोकावलं तर आई गीतिकाला काहीतरी शिकवत होती. त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. तो आवरायला निघून गेला. थोड्या वेळात तो आवरून खाली आला. रेणूही नुकतीच खाली आली होती. ऑफिसला जायचं म्हणून राहुलही खाली आला. राहुलने आईला हाक दिली. आई, नाश्ता टिफिन रेडी आहे का? मला आणि आरतीला ऑफिसला जायला निघायचंय. आणि हो, रसिकाला सांभाळायला बाई ठेवलीय. ती येऊन रसिकाचं सगळं करेल, राहुल म्हणाला. अरे तिला सांभाळायला बाई कशाला ठेवायची? आम्ही सगळे आहोतच ना, विकास म्हणाले. बाबा अहो, घरातली कामं, जेवण, नाश्ता वगैरे तर एकटी आई बघते. ती एकटी काय काय करणार? राहुल म्हणाला. अरे एकटी कुठे? मी आहे, गीतिका आहे, विकास म्हणाले. बाबा, गीतिका काय रसिकाला सांभाळणार? तिला काही कळणार आहे का? राहुल म्हणाला. अरे पण. विकास. बाबा असू द्या, तेवढं तुम्हालाही फ्री राहता येईल आणि तुम्ही ठेवालच ना लक्ष, देवांश म्हणाला. बरोबर बोलताय भाऊजी. आम्हाला कुणाला त्रास द्यायचा नाही. आम्ही दोघेही चांगलं कमवतो. तुमच्यासारखं नाही, एक कमवणार आणि एक खाणार. गीतिकाने जॉब करायचा म्हटलं तरी तिला कोणी सात आठ हजार पगार दिला तरी बस आहे. शिक्षण नाही काही नाही, कोण देणार यांना जॉब? आरती तुडसटपणाने म्हणाली. वहिनी, तुम्ही तिच्यावर का घसरताय कळेल का मला? ती तुमच्याकडे काही मागायला आली आहे का? देवांश म्हणाला. देवांश, तिला असं म्हणायचं नव्हतं, राहुल बोलला. दादा, तिला जे बोलायचं ते ती बोलली. मला जे समजायचं ते मी समजलो. आई नाश्ता देतेस ना? मला उशीर होतोय, कॉलेजला जायचंय, मुलांच्या एक्झाम जवळ आल्यात, देवांश आईला आवाज देत म्हणाला. हो देते देते, आई म्हणाल्या. आई आणि गीतिका सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन आल्या. खाताना देवांशचा चेहरा निर्विकार होता. त्याने कसाबसा नाश्ता संपवला आणि रूममध्ये निघून गेला. सगळ्यांचा नाश्ता करून झाल्यावर गीतिकाने प्लेट्स आत आणून ठेवल्या.
गीतिका, देवांश कॉलेजला जायला निघालाय. त्याला हा टिफिन नेऊन दे. त्याला यायला उशीर होतो. आशा म्हणाल्या. हो देते. गीतिका टिफिन घेऊन रूममध्ये निघून आली. गीतिका रूममध्ये आली तेव्हा देवांश कॉलेजला जायची तयारी करत होता. अहो टिफिन. गीतिका देवांशच्या हातात टिफिन देत म्हणाली. Thanks. Devansh म्हणाला. एक बोलू का? गीतिका म्हणाली. गीत, परमिशन काय घेतेस? चिडताना विचारते का चिडू का? देवांश म्हणाला. तुम्ही ना स्वतःला फार हुशार समजता. मगाशी वहिनींना कसं बोललात तुम्ही? गीतिका म्हणाली. काय चुकीचं बोललो मी? गीतिका, एखादी व्यक्ती आपल्याबद्दल जर चुकीचं बोलत असेल तर ते त्याला क्लिअर करायला हवं ना. तिचं इंटेन्शन प्युअर असतं तर ठीक होतं. पण खोचकपणे बोललेलं मला आवडत नाही. तुझं शिक्षण, तुझा जॉब काढायचा अधिकार मी कुणालाही देत नाही आणि तूही कोणाला देऊ नको असं मला वाटतं. तुला दुनियादारी कळत नाही गीत. देवांश म्हणाला. हो तर, सगळं तुम्हालाच कळतं ना? गीतिका म्हणाली. हो, तुझ्यापेक्षा तरी नक्कीच कळतं. देव गालातल्या गालात हसत म्हणाला. हे बघा हां, उगाच काही बोलू नका. मला सगळं कळतं. गीतिका म्हणाली. हो माहितीये. बरं तुला जर बुक्स वगैरे वाचायची असतील तर ती बुक रॅकमध्ये आहेत. रूममध्ये वायफाय आहे. पासवर्ड युवा चेंजर्स असा आहे. समोर टेबलवर लॅपटॉप आहे. त्याच्या खालच्या रॅकमध्ये हेडफोन आहेत. लॅपटॉपचा पासवर्ड पण सेम आहे. तू बोर झालीस तर यातलं काहीतरी करत बस. देवांश म्हणाला. आणि तुम्ही कधी येणार? गीतिका. संध्याकाळ होईल. देवांश बोलला. अच्छा. गीतिका म्हणाली. बरं निघू मी? अजून काही असेल तर मला मेसेज कर, कॉल नाही. कॉलेजमध्ये असताना मी कॉल रिसीव्ह करत नाही. देवांश बोलला. आणि एमर्जन्सी असेल तर? गीतिका. गीत, सगळं एकाच दिवशी सांगू का? मला आता उशीर होतोय. बरं वॉर्डरोबमध्ये दोन खण रिकामे केलेत. तू तुझी बॅग रिकामी करून घे. देवांश म्हणाला. अजून काही राहिले का देव? सगळ्या बाबतीत फक्त ऑर्डर सोडता येते तुम्हाला. गीतिका हाताची घडी घालत म्हणाली. आणि तुला चिडता येतं हो ना? देवांश डोळे मिचकावत म्हणाला. हो. गीतिका म्हणाली. बरं चल निघतो, नाहीतर मला उशीर होईल. बाय. देवने तिच्या गालावर किस करायची ॲक्शन केली आणि तो पटकन रूमबाहेर पडला. गीतिका शॉक होऊन त्याच्याकडे पाहत राहिली. नकळत तिचा हात गालावर गेला. तिचे डोळे लालेलाल झाले. रिंग मास्टर. ती जोरात किंचाळली. ती धावतच गॅलरीत आली. देवांश खाली उभं राहून तिची वाट पाहत होता. तिने गॅलरीतून त्याच्याकडे पाहून रागीट लूक दिला तसं त्याने डोळा मारून तिला फ्लाइंग किस दिला. ती अजूनही त्याच्याकडे रागात पाहत होती. त्याने एक स्माईल दिली आणि बाईक स्टार्ट करून तो कॉलेजला निघून आला. देव कॉलेजला निघून गेला तसं गीतिका खाली निघून आली. ती खाली आली तेव्हा रसिका नुकतीच उठून बाहेर आली होती. गुड मॉर्निंग प्रिन्सेस. गीतिका म्हणाली. गुड मॉर्निंग काकी. तुझी झोप झाली का? रसिका म्हणाली. हो झाली. बरं चला, आमची प्रिन्सेस आता ब्रश करणार, मग मस्त आंघोळ करणार आणि मग काकी प्रिन्सेसला नाश्ता भरवणार. गीतिका तिच्याशी प्रेमाने म्हणाली.
ए खरंच? रसिका खुश होत म्हणाली. हो, चला बरं ब्रश करून घ्या. गीतिकाने रसिकाला उचललं आणि ब्रश करायला घेऊन गेली. तिला अंघोळ घातली, देवाच्या पाया पडवायला लावल्या आणि नाश्ता भरवत बसली. विकासराव आणि आशा दोघींकडे कौतुकाने पाहत होते. गीतिका रसिकासोबत मस्ती करत, स्टोरी सांगत तिला भरवत होती. दोघी एकमेकींच्यात गुंग झाल्या. रसिकाचं आवरून झालं तसं गीतिका किचनमध्ये आली. आई, काही करायचंय का? गीतिका म्हणाली. काही नाही गं. दुपारी तू, मी आणि हेच जेवायला असणार. रेणू लायब्ररीत तर देव कॉलेजला. बाकीचे दोघे बाहेर. तू एक काम कर, रूममध्ये तुझं सामान लावायचं असेल ना ते लावून घे जा. मग जेवून घेऊ. आशा म्हणाल्या. बरं ठीक आहे. गीतिका रूममध्ये निघून आली. गीतिकाने तिची बॅग ओपन केली. वॉर्डरोब उघडून ती तिचे कपडे व्यवस्थित रचून ठेवू लागली. सामान लावता लावता तिचं देवच्या रॅककडे लक्ष गेलं. त्याने त्याचं सामान नीट लावलं होतं. प्रत्येक गोष्टीत एक व्यवस्थितपणा होता. तिने तिचं सामान लावलं आणि रूम न्याहाळू लागली. रूममधील प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे ठेवलेली होती. त्याचे मेडल्स, त्याचे सर्टिफिकेट्स, त्याच्या ट्रॉफ्या छोट्या शोकेसमध्ये व्यवस्थित ठेवल्या होत्या. एका भिंतीवर बुक रॅक होता जो वेगवेगळ्या विषयाच्या बुक्सने भरला होता. बुक रॅक पाहून तिचे डोळे भरून आले. किती स्टडी बुक्स आहेत इथे. काश मला पण अभ्यास करता आला असता या विचारात तिचे डोळे भरून आले. खालून आशाताईंची हाक आली तसं गीतिका जेवायला निघून गेली. जेवून झाल्यावर गीतिका रूममध्ये आली आणि बेडवर आडवी झाली. सुट्टीत काय काय करायचं याचं प्लॅनिंग तिने एक्झाम आधी करून ठेवलं होतं. पण आता तर घरात राहून घर सांभाळायची वेळ आलीय. विचार करतच तिला झोप लागली. साडेचार पाचच्या दरम्यान देवांश कॉलेजमधून परत आला. तो आला तेव्हा गीतिका झोपली होती. तो फ्रेश झाला आणि खाली आला. देव, चहा ठेवलाय. तुला काही खायला हवंय का? आशा म्हणाल्या. नाही नको. चहासोबत काहीतरी खाईन. देवांश बोलला. देव, अरे दोन दिवसांनी गीतिकाला न्यायला तिचा भाऊ येणार आहे. पाच परतावणीचा प्रोग्राम असतो ना, तुला तिला आणायला जावं लागेल. विकास म्हणाले. बाबा, मला आता तरी शक्य नाही. तुम्ही पाहताय ना एक्झाम जवळ आली ते. देवांश म्हणाला. देवांश आणि विकास बोलत असताना गीतिका खाली आली. तिने त्या दोघांचं बोलणं ऐकलं. बाबांचं तिच्याकडे लक्ष गेलं तसं त्यांनी तिला बोलावलं. गीतिका बाळ, परवा तुला तुझ्या माहेरी जावं लागेल. विकास म्हणाले. का बाबा? I mean लगेच म्हणजे? गीतिका गोंधळून देवांशकडे पाहू लागली. तिचा गोंधळलेला चेहरा पाहून त्याला काही समजलं नाही. बाबा, यावर मी गीतिकासोबत बोलून घेतो. पण मला आणायला जायला जमणार नाही. देवांश म्हणाला. बरं ठीक आहे. तुम्ही काय ते बोला, मग ठरवा. विकास म्हणाले. हो चालेल. देवांश बोलला. गीतिकाने मनातच हुश्श केलं आणि किचनमध्ये निघून गेली. चौघांनी मिळून चहा प्यायला इकडचं तिकडचं बोलणं केलं. गीतिका आईंसोबत किचनमध्ये निघून आली. आठच्या सुमारास देवांश त्याची आवराआवरी करू लागला. त्याला मुलांना शिकवायला जायचं होतं. तो आवरत असताना गीतिका रूममध्ये आली.
गीत, मी जरा बाहेर जाऊन येतो. साडेनऊपर्यंत येईन. देवांश आवरत म्हणाला. रोज जाता का? गीतिका म्हणाली. हो. देवांश बोलला. कुणीकडे जाता सांगणार नाही का? गीतिका. सांगणार ना माय टिपिकल वाईफ. पण सांगितलं तर तुला वाटेल मी तुला चिडवतोय. देवांश हसत म्हणाला. ओ टिपिकल कुणाला म्हणता? मी काय त्रास देते तुम्हाला? गीतिका म्हणाली. आता मला बरं वाटलं. वाघिणीने डरकाळी फोडली तर. अब मेरे कलेजे को ठंडक मिली. देवांश बोलला. तुमचे डायलॉग बंद करा. मला सांगा ते घरी जायचं I mean. गीतिका. यावर आपण नंतर बोलूया का? मला निघायला उशीर होतोय. देवांश म्हणाला. तुम्ही नेहमी बिझी असता. तुम्हाला माझ्याशी बोलायला वेळ कुठे असतो? तुम्ही एकटे बिझी, बाकी सगळे रिकामे. गीतिका बोलली. असं कुठे म्हणतोय मी? मी बोलायचं नाही असं म्हणालो का? फक्त नंतर बोलू इतकंच. देवांश बोलला. तुम्ही ना गोड बोलून समोरच्याला मार्गी लावता. पण मला कळतं हां. गीतिका म्हणाली. हो माझी गीत, आता मी निघू का? देवांश तिचं नाक ओढत म्हणाला. कुणीकडे? गीतिका. मुलांना शिकवायला. देवांश बोलला. रात्रीचं? हो, रात्री फक्त बाकीच्या गोष्टी करतात असं नाही. देवांश बोलला. राहू द्या राहू द्या, समजलं मला. पुढचं बोलायची गरज नाही. तुम्ही कॉलेजमध्ये पण असंच डबल मिनिंग बोलता का? गीतिका म्हणाली. कॉलेजमध्ये मी स्टुडंटना शिकवायला जातो, त्यांच्यासोबत फ्लर्ट करायला नाही. तसंही तुझ्यासारखी डेअरी मिल्क स्वीट स्टुडंट नाही आहे ना माझ्या कॉलेजला. मग मी बिचारा फ्लर्ट तरी कुणासोबत करणार? देवांश तिला चिडवत म्हणाला. तुम्ही ना विनाकारण सिन्सिअरपणाचा आव आणता, पण प्रत्यक्षात. गीतिका. प्रत्यक्षात काय? देवांश तिच्यावर नजर रोखत म्हणाला. प्रत्यक्षात रिंगमास्टर आहात. गीतिका त्याला जीभ दाखवून तिथून निघून गेली. तो तिची ॲक्शन आठवून हसायला लागला. देवांश त्याच्या कामाला निघून आला. साडेआठच्या सुमारास रेणू लायब्ररीतून परत आली. हॅलो वहिनी, कसा गेला आजचा दिवस? रेणू म्हणाली. मस्त गेला. गीतिका. गुड. काय गं, दादू कुठे आहे? आई, दादू कुणीकडे गेलाय? रेणू म्हणाली. नेहमी जातो तिथे, दुसरं कुणीकडे जाणार तुझा भाऊ? फुकटची नको ती कामं त्यांना करता येतात. आम्ही सांगितलं की तेवढा प्रॉब्लेम असतो. आरती खोचकपणे म्हणाली. रेणूने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि आईकडे वळली. आई, मी वहिनीला घेऊन जाऊ का तिकडे? दादूला पण बरं वाटेल. रेणू म्हणाली. आणि इथली कामं कोण करणार? मी बाबा दमून येते. हिच्यासारखी दिवसभर रिकामी बसलेली नसते. आरती म्हणाली. वहिनीच्या बोलण्याचं गीतिकाला खूप वाईट वाटलं. तिचे डोळे भरून आले. ती चुपचाप रूममध्ये जायला वळली. थांब गीतिका, आशाताईंची हाक आली. आई ते. गीतिका. तू आवरून तयार राहा. रेणू, तू फ्रेश हो आणि दोघीही जाऊन या. आशाताईंनी फरमान सोडले. Thanks आई. रेणू आईला मिठी मारत म्हणाली. गीतिकाच्या चेहऱ्यावर हसू आले. दोघीही आवरायला निघून गेल्या. आई, अशाने गीतिका शेफारेल. उगाच अतिलाड करून डोक्यावर चढवून ठेवू नका, कठीण जाईल मग. आरती म्हणाली. कठीण तर तसंही जातंय आरती. एकीला डोक्यावर चढवून ठेवल्याचे परिणाम बघतोय, पण दुसरीला बांधून ठेवणं म्हणजे तिच्यावर अन्यायच ना. इतकं बोलून आशा आत निघून गेल्या. आरती मात्र चरफडत बसून राहिली.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.